नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदेमार्फत एकूण तेरा संवर्गाची सरळसेवा पदभरती या ठिकाणी राबविण्यात आलेली होती आणि त्यानुसार आचारसंहितेनंतर जे काही पेंडिंग कामे किंवा नियुक्ती किंवा रिझल्ट आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा कागदपत्रे पडताळणीचे शेड्यूल जे आहे ते या ठिकाणी डिक्लेअर होत होते. परंतु पहा, आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट पुरुष, हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी या पदांकरिता या ठिकाणी कोर्टमध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. रिट पिटिशन फाईल जी आहे ते या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नंबर बारा आठशे बेचाळीस of year two thousand twenty four. पहा, Akshay Satish Shinde and other versus State of Maharashtra through its secretary and others असणार आहे. जे काही याचिकाकर्ते आहेत अक्षय सतीश शिंदे हे याचिकाकर्ते आहेत. याचिकाकर्ते यांच्याकडून जे वकील असणार आहे advocate for the petitioner Mister Barlinge Sudhir Raghunath हे ॲडव्होकेट आहेत आणि रेस्पॉन्डेंट अथॉरिटीमार्फत मिस व्ही एन पाटील जाधव ह्या ॲडव्होकेट आहेत. कोरमवरती मंगेश एस पाटील अँड प्रफुल्ल एस असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो पहा, जी काही याचिका दाखल करण्यात आलेली आहे ती डेट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कोर्टमध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये या याचिकेमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, याचिकाकर्ते यांचं काय म्हणणं आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. पहा, तर सुरुवातीला काय सांगण्यात आलेलं आहे पहा या ठिकाणी. Okay, so to the service regulation prescribing requisite uh, qualification merely stating uh, that preference would be given to the experienced candidate in the recruitment process initiated in the year two thousand twenty-three. Okay, so पहिल्यांदा जी काही प्रेफरन्स द्यायची गरज आहे ते जे काही अनुभवधारक उमेदवार आहेत त्यांना प्रेफरन्स द्यायला हवं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. It has now been op opined किंवा advised to give appointment to the experienced candidate first and then to consider if the vacancies exist the uh, inexperienced candidate like the petitioners. Okay, so पहा या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, ज्या उमेदवारांकडे अनुभव सर्टिफिकेट आहे दोन हजार तेवीस अंतर्गत, तर विद्यार्थी मित्रांनो पहा त्या उमेदवारांना या ठिकाणी सुरुवातीला जे आहे ते अपॉइंटमेंट द्यायला हवी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि नंतर ज्या काही जागा शिल्लक राहतील, जे उमेदवार अनुभवधारक आहेत त्यांना अपॉइंटमेंट दिल्यानंतर ज्या जागा वॅकंट राहतील त्या जागेवरती दुसरे कॅन्डिडेट जे आहे ते त्यांना घेण्यात यावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, so issue notice to be responded to final disposal returnable eighteenth of December two thousand twenty four, अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी जी काही मुदत आहे ती देण्यात आलेली आहे. ओके, सो अशा प्रकारची विद्यार्थी मित्रांनो याचिकाकर्ता यांचं म्हणणं आहे अनुभवधारक उमेदवारांना सुरुवातीला जे आहे ते प्राधान्य दिलं गेलं पाहिजे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या संदर्भात असं समज ओके, सो या संदर्भात विद्यार्थी मित्रांनो, जे काही हायकोर्ट आहे किंवा जे काही मॅटमध्ये या ठिकाणी याचिका दाखल करण्यात आलेली आहे त्या रिगार्डिंग सुनावणी जी आहे ते उद्या होणार आहे असं कळत आहे. तर पहा, जे काही अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. जर विद्यार्थी मित्रांनो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.